तिसरं पाऊल या दैत्यराज बलीच्या मस्तकावर ठेव, माझ्या मस्तकावर ठेव.
मग ठीक आहे राजन, तुझी जर तशी इच्छा असेल यावेळी माझं तिसरं पाऊल तुझ्या मस्तकावर मी ठेवतोय, तुझ्या मस्तकावर मी ठेवतोय, तुझ्या मस्तकावर.
हे ब्राह्मण कुमार,
हे दैत्यराज बळी,
तिसरं पाऊल तू माझ्या मस्तकावर ठेवलंस आणि या विश्वाचा सम्राट आज या तुझ्या तिसऱ्या पावलानं खाली या भूमीत जातोय. होय, माझं सारं ऐश्वर्य गेलं, माझं सारं वैभव गेलं. हे ब्राह्मण कुमारा, तुला पुन्हा एकदा नमस्कार आहे. पण सांग, माझ्या गुरुदेवतेचे शब्द होते, हा ब्राह्मण कुणा कुमार म्हणजे कुणी सामान्य नव्हे. सांगा सांगा, हे ब्राह्मण कुमार, कोण आहात तुम्ही?
हे दैत्यराज बळी,
कोण आहात तुम्ही?
अरे ज्यानं तीन पावलं भूमी तुझ्याकडून दान मागितली आणि तुझ्या मस्तकावर तिसरं पाऊल ज्याचं आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून अरे हा जगत पालक महाविष्णू होय. होय बळी, अरे आतापर्यंत मी कित्येक अवतार धारण केले, मत्स्य कुर्म वराह नृसिंह, आणि सांप्रत केवळ आणि केवळ तुझ्या उद्धारासाठी आणि या विश्वाला भयमुक्त करण्यासाठी हा माझा प्रथम मानव अवतार. आणि तो कोणता असेल तो म्हणजे वामन, तो म्हणजे वामन. सांग बळी.
हे लक्ष्मी वल्लभा, हे अनाथांच्या नाथा, हे सर्व शक्तिमान परमेश्वरा, अरे अखिल विश्वाचा ब्रह्मांड नायक तू, तोच अखिल विश्वाचा ब्रह्मांड नायक आज याचक होऊन माझ्या दारी येऊन माझ्या समोर हात पसरून आज मला त्यानं निर्धन बनवलाय. अर्थात माझ्यासारखा दुसरा भाग्यवान कोण आहे?
बळी, आज खरोखरच भाग्यवंत तू. मग माग काय तुझी इच्छा?
हे ब्राह्मण कुमार, या तुझ्या पावलानं तू मला खाली लोटून देण्याचं कार्य करतोय.
हा होय.
मग सांग, यापुढे माझं वसवसती स्थान कुठं असेल?
मग ऐक बळी, अरे मी तुला या माझ्या पावलानं पाताळ भुवनात ठेवणार आहे. सप्त पाताळ आहेत, अतल वितल नितल सुतल महातल तलातल आणि पाताल.
हे बळी, त्या सप्त पाताळापैकी सुतल पाताळात मी तुझी वस्ती करणार आहे.
काय?
होय, तुझं वास्तव्य असेल ते सुतल पाताळात, आणि त्याच सुतल पाताळात बळी तू एकटा असणार नाहीस. या तुझ्या साऱ्या परिवारानिशी या सुतल पाताळात मी तुला स्थिर करेन. एवढंच नव्हे तर तुझे पूर्वज या सुतल पाताळात तुला भेटतील, असा माझा मंगलमय आशीर्वाद.
हे ब्राह्मण कुमार, तू तुझ्या पदाघातानं मला सुतल पाताळात माझी राहण्याची व्यवस्था केली आहे.
हम्म
माझ्या साऱ्या परिवारासहित, एवढंच नव्हे तर माझे आजोबा प्रल्हादासहित त्या सुतल पाताळात माझं वस वसती स्थान होईल. पण हे भगवन, ज्या सुतल पाताळात तू माझी राहण्याची व्यवस्था केली असेल त्या सुतल पाताळात जिथं माझी नजर जाईल तिथं तिथं मला हा सर्वेश्वर, हा जगतपालक महाविष्णू, हा जगाचा विश्वेश्वर मला दिसला पाहिजे.
हा,
याच्यासाठी त्या सुतल त्या सुतल पाताळाला बावन्न दरवाजे असावेत आणि ज्या ज्या वेळी ज्या ज्या बावन्न दरवाजात माझी नजर जाईल त्या त्या ठिकाणी हा माझा सर्वेश्वर माझ्या या नेत्राला दिसला पाहिजे. एवढंच माझी तुझ्याकडे विनंती आहे.
तथास्तु तथास्तु तथास्तु. भक्तराज बळी, तुझ्या इच्छेची मी पूर्तता करीन. ज्या सुतल द्वाराला बावन्न दरवाजे असतील तू निश्चिंत राहा. आणि याच सुतल पाताळात केवळ तुझा द्वारपाल म्हणून नव्हे तर तुला सदोदित दर्शन देण्यासाठी हा वैकुंठीचा देव सदैव तुझ्या ठिकाणी वास्तव्य करेल, सदैव तुझ्या सान्निध्यात राहील. एवढंच नव्हे बळी, तर हे चालू आहे ते सातवं मन्वंतर, याच्या पुढे येणार ते आठवं मन्वंतर. आणि या आठव्या मन्वंतरात हे आठवं मन्वंतर सावर्णी मन्वर्तन म्हणून ओळखलं जाईल. बळी, अरे ज्या इंद्रव्रताच्या अभिलाषेनं तू आतापर्यंत झटलास आणि ती तुझी इच्छा अपूर्ण राहिली, मग आठव्या मन्वंतरात त्या सावर्णी मन्वंतरात त्या सावर्णी मन्वंतराचा इंद्र तू असशील. आणि त्याच वेळी तो इंद्र तुझ्या नावाप्रमाणे बळी या नावानं गणला जाईल आणि अशा तऱ्हेने तुझी इच्छा पूर्ण होईल, असा माझा मंगलमय आशीर्वाद, असा माझा मंगलमय आशीर्वाद.
भगवन, जातोय मी माझ्या संपूर्ण परिवारासहित. यावेळी तू मला माझं वसती स्थान असलेल्या सुतल प्रवाह पाताळात माझ्या भार्येसह माझ्या विंध्यावलीचा प्रवेश करतोय, माझ्या विंध्यावलीचा प्रवेश करतोय.